तळे राखील ते पाणी पिल आणि या गावाने सुद्धा त्याच पद्धतीनं काम करण्याचा एक ध्यास घेतला आणि आपल्या तळ्यात पाणी राखलं तर आपल्या गावाला त्याचा फायदा होईल आणि म्हणून संपूर्ण गावाने एकत्र बसून महात्मा जलभूमी अभियानाअंतर्गत या गाळा तलावातील गाळ काढण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्या पद्धतीनं लोकसहभाग दिला आणि आज या तलावातला गाळ बाराशे ट्रीप गाळ शेतामध्ये गेला. त्याचा परिणाम असा चांगला झाला की शेतामध्ये गाळ गेल्यामुळे जमीन सुपीक झाली, त्यामुळे उत्पादनामध्ये वाढ झाली आणि हा गाळ काढल्यामुळे या गावातल्या परिसरातल्या जवळपास पस्तीस विहिरीला पिन-, पाणी पातळी वाढण्यासाठी त्याचा फायदा झाला. गावातल्या पिण्याच्या पाण्याची पातळी, विहिरीची पाण्याची पातळी वाढली, त्यामुळे गाव टँकर मुक्तीच्या दिशेनं गाव जाऊ लागलं आणि याचा चांगला परिणाम गावकऱ्यांना दिसल्यामुळे म्हणजे तळे राखील तोच पाणी पिईल, तसंच पाणी राखील तोच पुढे भविष्यामध्ये टिकेल या युक्तीप्रमाणे या गावानं चांगलं कार्य केलेलं आहे. आणि इथून या गाव जे आहे ते पाण्यामध्ये एक साक्षर गाव म्हणून आज या ठिकाणी साकार तो आहे. या गावातल्या प्रत्येक माणसाला अशी ओढ लागलेली आहे की पाण्याचा थेंब ना थेंब आपल्या जमिनीमध्ये मुरवला पाहिजे, शेतात मुरवला पाहिजे, कारण ही एक प्रकारची वॉटर बँक या गावामध्ये ही निर्माण केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारचे उपक्रम dodki गावकरी या ठिकाणी राबवणार आहेत.
आमच्या ग्रामपंचायतने यावर्षी महात्मा फुले जल अभियान अंतर्गत जो तलाव जे राबवला त्याच्यात नव्वद टक्के लोकसहभाग आणि दहा टक्के जिल्हा प्रशासनाने पैसे दिले आणि त्याची आज रोजी तिन्ही गावाची पातळी पाण्याची वाढली व सिंचनाचा चांगले फायदे व्हायला लागले. प्रत्येक विहिरीला कमीत कमी गेल्या वर्षीपेक्षा पन्नास ते साठ टक्के पाणी जास्त आहे. पूर्ण साठा वाढल्यामुळे सिंचनाचा फायदा झाला, तसेच पूर्ण नागरिकाच्या पाण्याचा फायदा झाला.